काय गरज आहे का मधनं पळायची? एखाद्याची गाडी बाहेर गेली मग परत कळेल, मग परत म्हणणार तोच गेला होता मधनं, त्यानं काहीतरी या ठिकाणी केलं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटला. महाराष्ट्र केसरी किनईकरांच्या मैदानातला एकतीस सुटला आणि एक सुपर डुपर भाच्या पडायला बाद झाला आणि आल्याला दोघांच्या मध्ये सुंदर अशी लढत चला, परंतु मधल्या चरणाला टाप टाकला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला गावठ्या बैलाचा देवदूत बकासूर.
हा बोंदवडेकर श्रीराम दूध डेअरी आपण स्टेजकडे सोन्या इथं आलं त्याचं ऑनलाईन नाही.
गाडी क्रमांक एकतीसचा निकाल, एकतीसचा निकाल. आता आज क्रमांक सहा व धावली गाडी नासा प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराजा ग्रुप या गाडीचा एक नंबरला उजव्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली नाचा प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव स्वामी साई.